नमस्कार मित्रांनो, Ashu recipe सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहे पनीर पराठा. सर्वात आधी पराठा बनवण्यासाठी आपण पीठ भिजवून घेणार आहे. इथे मी एक बाउल गव्हाचं पीठ घेत आहे. त्यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालून घेणार आहे. थोडं थोडं पाणी घालून आपण अगदी मुलायम पीठ भिजवून घेणार आहे. त्यावर थोडासा एक चमचा तेल घालून आपण पंधरा ते वीस मिनिटं झाकून ठेवणार आहे. आता आपण पराठा बनवण्यासाठी मसाला तयार करून घेऊया. इथे मी अडीचशे ग्राम पनीर घेतलेलं आहे. आता आपण ते किसून घेणार आहे. अशा पद्धतीने हे पनीर मी किसून घेत आहे. यामध्ये मी आता बारीक चिरलेला कांदा घेत आहे, बारीक चिरलेली हिरवी मिरची, लसणाची पेस्ट, अर्धा चमचा ओवा, अर्धा चमचा जिरा, लाल मिरची पावडर, धने पावडर, चवीनुसार मीठ आणि बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेत आहे. हे सर्व साहित्य आपल्याला आता एक जीव करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने हे एक जीव करून घेणार आहे. इथे बघू शकता आपण अशा पद्धतीने आपला मसाला तयार झालेला आहे. आता आपण पराठा बनवायला सुरुवात करूया. इथे आपण आता बघू शकता आपलं पीठ छानपैकी भिजलेलं आहे. आता आपण छोटासा गोळा करून घेणार आहे. अशा पद्धतीने मी हे गोल गोळा करून घेतलेला आहे. आता आपल्याला त्याची कटोरी करून घ्यायची आहे. अशा पद्धतीने ही आपण कटोरी बनवून घेत आहे. आता त्यामध्ये आपण मसाला घालून घेणार आहे.
आता आपण कोरड्या पिठामध्ये थोडासा उंडा टाकून त्याचा छान पराठा लाटून घेणार आहे. अशा पद्धतीने हा पराठा आपल्याला मध्यम आकाराचा लाटून घ्यायचा आहे. इथे आपण बघू शकता छान असा पराठा आपला गोल गोल तयार झालेला आहे. आता गॅसवर मी एक पॅन ठेवलेला आहे. त्या पॅनमध्ये मी थोडंसं तेल लावून घेणार आहे. तेल लावल्यानंतर आता आपण तो पराठा पॅनमध्ये टाकून घेणार आहे. त्यानंतर आपण थोडंसं तेल लावून घेणार आहे. तेल लावल्यानंतर आपल्याला तो पराठा पलटून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने हा आपला पराठा छानपैकी एका बाजूने छानपैकी भाजलेला आहे. इथे आपण बघू शकता पॅनमध्ये पराठा एकदम छानपैकी झालेला आहे. अशा पद्धतीने मी एक एक करून आपले पनीर पराठे तयार केलेले आहे. इथे आपण आता बघू शकता आपला पनीर पराठा छानपैकी झालेला आहे.